3 दिवसांपासून आपली मुले घरातून बेपत्ता झाल्यानं व्याकुळ झालेल्या त्यांच्या आईवडिलांचा जीव कासावीस झाला होता. मुलांचा सगळीकडे शोध घेतला, पण कुठेच ठावठिकाणा लागला नाही. शेवटी त्यांनी घारगाव पोलीस ठाणं गाठून पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. त्यानंतर घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप निघोट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अन्सार इनामदार यांनी तपासाची चक्र फिरवताच 3 दिवसांपासून बेपत्ता असलेली मुले अखेर मोबाईल लोकेशनमुळे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी सापडली. याबाबत घारगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की साकूर या ठिकाणी भाऊसाहेब पिंपळे आणि जयवंत भालेकर हे आपल्या कुटुंबांसोबत राहतात. त्यांची मुले चैतन्य आणि किरण हे दोघे इयत्ता 10वीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत आहेत. नेहमीप्रमाणे ते शुक्रवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास शाळेत जातो म्हणून घराबाहेर पडले होते. सायंकाळी ते घरी न आल्यानं त्यांचे आईवडील घाबरून गेले होते. त्यांनी सगळीकडे त्यांचा शोध घेतला, पण कुठेच ठावठिकाणा लागला नाही. शेवटी जयवंत रामभाऊ भालेकर यांनी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये रविवारी सायंकाळी फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार मुलांकडे मोबाईल असल्याचे आईवडिलांनी सांगितले आणि पोलिसांनी मोबाईल लोकेशन घेतलं. चैतन्य आणि किरण हे दोघे नारायणगाव येथे असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. त्यामुळे पोलीस उपनिरीक्षक अन्सार इनामदार, पोलीस नाईक राजेंद्र लहांगे, पोलीस कॉन्स्टेबल संतोष खैरे यांनी मुलांच्या आईवडिलांना घेऊन सोमवार दिनांक 31 जुलै रोजी नारायणगावला गेले. ही दोन्ही मुले बाजार समितीच्या ठिकाणी सापडली. त्यानंतर त्यांना घारगाव पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलं. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही देवदर्शनासाठी गेलो होतो. पोलिसांनी दोन्ही मुलांचे जबाब घेऊन त्यांना आईवडिलांच्या स्वाधीन केले. News reporter Nitin Shelke, S9 media, Sangamner.